प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचे स्मरण करो. आज विशेष म्हणजे दत्त जयंती निमित्त पौर्णिमेचा औचित्य साधून अनेक भाविक भक्त या ठिकाणी तुमच्या आगमन या ठिकाणी झालेले आहे. प्रत्येकांचे उद्देश एकमेव उद्देश आहे, सुख मिळावं, शांती मिळावं, समाधान मिळावं, म्हणून अपेक्षा घेऊन जीवन जगत असतो. प्रत्येक क्षणोक्षणी सुखाचा आवड आहे, समाधान पाहिजे, सुख पाहिजे. म्हणून व्यवहारामध्ये अनेक संग्रह करतो. कशा करता? सुखासाठी. संग्रह कशा करता? सुखासाठी. दुःखासाठी कोणी संग्रह करत नाही. परंतु संग्रह केलेले वस्तू कधीही ते म्हणत नाही की मी यांना सुख देतो. यांना समजून घेतले, परंतु ते वस्तू कधी म्हटले नाही की तुम्हाला मी सुख देतो, त्याच्यापासून मला सुख मिळते म्हणून प्रत्येकांच्या धावा आहे. म्हणून बहिरंगात असलेले व्यवहाराशी आमासी अटॅचमेंट आपण करून घेतो. आणि लोक सुद्धा म्हणतात बहिरंगाच्या प्रगतीमुळं माणसाला मोजला जातो. माणसाचा किंमत कशाला आहे माहिती आहे का? पैसा. पैसा बोलता है, पैसा बोलता है. तर पैसा ज्या ठिकाणी तुमचा कारोबार आहे, तुमचा व्यवहार आहे, व्यवहार पाहणारा व्यक्तीला माहिती आहे त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे म्हणून त्याला किंमत देतात.
एक दिवस बालगंगाधर तिलक, त्याला आमंत्रण होतं. बालगंगाधरला पॅन्ट सूट कोट वगैरे घालून ते हमेशा राहायचं. आमंत्रण असल्यामुळं एक दिवस साधा ड्रेसमध्ये ते जेवायला गेले. कुठं? एक ठिकाणी आमंत्रण होतं, लग्नाचा किंवा कुठला तरी कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी ते गेले. जे वेटर होता ते सोडणारा, तो माणूस मध्ये सोडणे गेले त्याला. तर तदनंतर तो काय केला, बालगंगाधर तिलक घरी वापिस गेले. पॅन्ट सूट कोट सगळं घेऊन आले. आल्याबरोबर त्याला सोडले. काय बघून सोडले? त्यांच्या ड्रेस बघून मध्ये सोडले. आत गेल्यानंतर त्याचे 4-5 मित्र होते, आमंत्रण दिलेले माणूस सुद्धा होत. ऐकलं रे सगळे? टेबल सिस्टम सगळं वाढलेले आहे, पंचपक्वान सुरू करायचं होतं जेवण. त्यावेळेस त्यांनी सगळे सुरू केले, खायला सुरुवात केले. ते सगळं दोस्त यांनी त्या कोटाला खाऊ घालले, खावा खावा म्हणून. कशाला? कोटाला. काय पागल झाले का म्हणले, असं का करायला तुम्ही? त्यांनी म्हटलं मला बघून कोणी मधी सोडले आणि हे कोट बघून मधी सोडले म्हणून त्याला खाऊ घालवलं म्हणले. लक्षात आलं का? म्हणून माणसाचं किंमत करण्याचं काम या लौकिक जीवनात जगणारे लोक बहिरंगाच्या वैभवाला त्या व्यक्तीला जोडून टाकतात. लय मोठं झालं हो माणूस, आजकाल फार मोठं झाले, फार मोठा काय झाले, उंची वाढले का त्याची? उंची तेवढंच आहे, पैसा वाढले, भरपूर पैसा वाढल्यामुळं माणूस मोठा झाले असं म्हणतो. म्हणून मोठा होण्याचा एकमेव कारण आहे आपला एकम की आपला स्वतःचा वैभव. आम्ही स्वतः आनंदित राहिलो समजून घ्यायचा, तुमचा एवढा मोठा श्रीमंत कुणी नाही. पहिले आपण समाधान व्हायचं. मग समाधान व्हायचं असलं तर काय करा?
हा? समाधान व्हायचं आम्हाला, समाधान व्हायचं. काय करा? अरे एकाला वाटतंय, ज्याला लग्न झालंय त्याला वाटतं लग्न झाले की मी समाधान होतो. लेकरं नसलेल्याला असं वाटते एक लेकरं झाले की समाधान होतो, महाराजाला अंगठी मिळते बस. हा? मुलगा झाले म्हणून अंगठी घातली, फायदा आमचा झाला. तर सांगायचं तात्पर्य, ते झाले की समाधान होणार, हे झाले की समाधान होणार, पैसा आले की समाधान होणार, असे मरेपर्यंत तुम्ही समाधान कधीच होणार नाही. तर आत्ता थोडं समाधान बसले बघा, तरी सुद्धा मध्ये कव्वा लागते की नंबर, कधी लागते की नंबर, कधी दाखवून येतो की काय, हा? बसा की काय आता फर्स्ट क्लास गरम गरम खीर भात मस्त होलले, शिस्त खायचं, 2-3 दिवस आरामशीर झोपी जावायचं, काय नो टेन्शन नो प्रॉब्लेम. भन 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 तिथून इथं यायचं, इथून भन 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 करायचं, तिथं जायचं, अजून चला महाराजावर म्हणायचं, भन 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 करायचं, यायचं, तिकडून इकडे, इकडून तिकडे, इकडून तिकडे. 1-2 तास 3 तास बसला तर काय बिघडणार काय? मोठा करोडोपती तर नाही, लाखो काय लुस्कान तर नाही. बोलले काय व्यापार वगैरे सोडून आलो का? आपा तुमच्याजवळ बसल्यामुळं करोडो रुपयाचं नुकसान होते, लवकर बघून पाठवून द्या म्हणून. हा? कोणीतरी डॉक्टर आले होते माझ्याजवळ दाखवून घ्यायला. डॉक्टर जवळ सगळे जातात, परंतु डॉक्टर सुद्धा माझ्याजवळ आले होते. तर गुरुजी थोडा मुझे जल्दी खाली कर दो, जाना है. ते लास्ट होतं, त्याला समोर बोलून घेतलो आहे. बघा डॉक्टर म्हणून महाराज त्याला समोर बोलून घेतले, बघू झाले असं म्हटले म्हणणारे. परंतु त्यांच्यासाठी तुमच्यासारखा किती लोक वाट बघत होते तिथं, तुमच्यासारखे वाट त्यांच्या वाट बघत, डॉक्टर कवा येते, डॉक्टर कवा येते म्हणून त्याच्या वाट बघत होते, म्हणून त्याला आम्ही पहिला पाठवून दिलो. कामाच्या माणसाला पहिला पाठवून द्यावं. इथं स्वयंपाक रेडी झाले, वाढणाऱ्याला वाटते की आप्पाचं दर्शन घेऊन मी जेवण वाढावं. मग तुम्ही वाटत सोडणं गेलं तर दर्शनला कसं करावं? जेवण वाढव कोण त्याला? म्हणून जेवण वाढणाऱ्याला पहिलं इथं दर्शन द्यायचं, नंतर त्यांना तिकडे गेल्यानंतर तुमचं सगळं रिकामा असलेल्या माणसाला गडबड करायचं काय करायचं. म्हणून थोडासा समाधानासाठी आम्ही गुरुच्या सानिध्यात आलेले असतो. थोडा जास्त वेळ या ठिकाणी व्यतीत करायचा, भनभन भनभन करायचं गरज नाही. आखरीला नंबर लागला तरी बी हरकत नाही, समाधान बसून राहायचं, बेचैन व्हायचं. घरी जाऊन काय करणार काय ते मला सांगा. हा? भाडा वाढतील थोडं, कार घेऊन बांधला असेल तर थोडा भाडा वाढतील. भाडा गेलं तर गेलं, परंतु समाधान मिळतील ना. हा? एक 100-200 रुपये भाडा वाढला तरी हरकत नाही, थोडं समाधान कुठं मिळणार आहे? म्हणून या ठिकाणी समाधान मानून घेण्यासाठी आम्ही आलेले आहोत. तुमच्या मनोकामना मन्मथ माऊली पूर्ण करो. लक्षात आलं का? आज दत्त जयंती निमित्त तुम्ही आलेले आहात. गुरु दत्तात्रय सुद्धा तुमच्या मनोकामना पूर्ण करावं. काल आज जयंती करणं होत नाही म्हणून कालच आम्ही खानापूरमध्ये जयंती करून आलो. म्हणून प्रत्येकांच्या मनोकामना महादेव पूर्ण करणार आहे. गडबड गोंधळ न करता शांत चित्तानं या ठिकाणी बसून राहायचं आणि आरामशीर आम्हाला दाखवून घ्यायचं असला तर मुक्काम करायचं. आम्हाला सपरेट बोलायचं म्हणतात काय काय लोक, सपरेट बोलायचं आहे म्हणून मध्ये घेऊन जातात. काय होतलंय तुम्हाला? माझं पोट दुखलंय. अरे लोकापुढे पोट दुखायचं सांगायचं, तुमचं काय चाललंय? पोट दुखत असलं तर मी मध्ये जाऊन बोलावं की. काय काय लोक काय बोलायचं सपरेट बोलायचं, काही सपरेट नसते, काही नसते. इथं आल्यावर कानात बोला, काही अवघड गोष्टी असेल तर. लक्षात आलं? काय काय गोष्टी बोलू बी शकत नाही, नवऱ्याचा काय गुण सांगून घेऊ शकत नाही, ते त्याला सपरेट सांगायचं राहते नवऱ्याचं गुण, किंवा पत्नीचं गुण नवऱ्याला सांगायचं राहते, त्याच्या समोर सांगायचं नसते. तरी सुद्धा एकमेकाशी समजून घेऊन व्यवहार केल्यानंतर मिया बीबी राजी क्या करेगा काजी. महाराजाचंच काम नाही. नवरा बायको गोड राहिल्यावर महाराजाचं काय काम आहे? ते भनभन भनभन करतात म्हणून महाराजाला मध्ये यावं लागते, त्याला बी थोडा समजून सांगावं लागते, ह्याला बी समजून सांगावं लागते, तसं नवा म्हणून बोलावं लागते, काउन्सिलिंग करावं लागते. सगळ्याला दोघाला समाधान करून मस्त 1, 2, 3 महिना शिस्त राहतात, अजून भांडण करून घेतात, अजून येतात आपल्याजवळ. काय हो आता काही दिवस बरं होते बघा आपा, आता काय सांगावं, आता थोडं दिवस झाले की अजून सुरू केले बघा.
कधी कधी टायरला हवा मारत राहावं लागते. टायरला जसं हवा मारत राहावं लागते तसं कानामध्ये आम्ही बी फुकत राहावं लागते. कानात फुकत राहिलं की सगळं व्यवस्थित राहते. म्हणून तर तुमच्या जो जे काही अडचणी आहे, काही प्रश्न आहे, तिथं फटाफट फटफट यायचं. तिथं आपले MR बसलेले आहेत, डॉक्टर साहेब बसलेले आहेत, ते सगळं व्यवस्थित लिहून देते. मी सांगतो, त्यांनी लिहून देते. त्यांच्या मनानं काही लिहित नाही, मी त्याला सांगतो, त्यांनी नंतर त्यांनी लिहून देणार आहे. आरामशीर, घाईघाई न करता, एक घंटा उशीर होईल, परंतु या ठिकाणी समाधान करून घेऊन आपले जीवन सार्थकता करून घ्यायचंय. काही जवळजवळून लोक आलेले नाही आहे. बघा, आदिलाबाद डिस्ट्रिक्टहून आले, हे इथं बसलेले. आदिलाबाद जवळ आहे का? आदिलाबाद तिथून आलेले. हे बघा, मुंबईहून आलेले, हा हैदराबादहून आलेले, तिकडून हैदराबाद, मुंबई, नाशिक, हा शिर्डीहून आलेले काल रात्री. बघा, हे अमलपूरहून आलेले, बसलेले अमलपूरहून आले, काल रात्रीच आले, अजून मी नंबर लागले नाही त्याचे. विचार करा, दुधून आलो तुझी या भेटी म्हटल्याप्रमाणे भेटी कशासाठी येतो? आपल्याला आत्मिक समाधान मिळावं म्हणून भेट घेण्यासाठी आम्ही येत असतो. त्याकरता మీకు తెలుస్తున్నది మరాఠీ? నిజామాబాద్ నుంచి వచ్చిండు. నిజామాబాద్ దగ్గర లేదు, బాగా దూరం ఉన్నది, అక్కడి నుంచి వచ్చిండు. కొంచెం మందికి మరాఠీ రాదు, అందుకోసం రెండు మాట్లాడితే మంచిగా ఉంటుంది. సో तुम्ही घाईघाई केल्यानंतर आम्हाला सुद्धा घाई होणार आहे. समाधान पाहिजे, समाधानकारक पाहून गेलं सगळं व्यवस्थित पार पडणार आहे. काही गोष्टी समाधान करायचं राहते, काही गोष्टी स्पीड करायचं राहते, काही गोष्टी समाधान करायचं राहते, काही गोष्टी स्पीड करायचं राहते. ज्या ठिकाणी स्पीड करायला पाहिजे त्या ठिकाणी स्पीड करावं, कुठं स्लोली करायला पाहिजे त्या ठिकाणी स्लो करावं. हरणाला वाघ पाठी पाठी लागले. हरण म्हणजे कळालं का? हरण, हरणाला वाघ पाठी लागले. हरण भयानक स्पीड होतं. स्पीड असल्यामुळं हरण सापडलं नाही. अजून एक हरण होतं, सावकाश जात होते. वाघ ते स्पीड पळणारा हरणाला सोडले, सावकाश जाणारा हरणाला जाऊन कॅच केले.
कस काय ते कस काय सापडलं? स्लो चालले. तसं संसारामध्ये कुठं कुठं काही काही ठिकाणी स्लो चालावं लागतं, काही काही ठिकाणी स्पीड चालावं लागतं. लक्षात आलं का? म्हणून योग्य वेळाला काम करत राहिलं तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडते. मोसम बघूनच हे बघा, पाणी सोडले तिने, तुषार सोडले, तुषार सोडले, दुसऱ्या दिवशीच पेरायला येते का ते? दुसऱ्या दिवशी पेरायला येते, सुकावं लागते, वाफ यावं लागते त्याचे, नंतर मोसम बघून त्या ठिकाणी पेरावं लागते. तसा तुमचा बी मोसम आल्यावर मी बघतो इथं, आलं का? सगळ्याचा नंबर लवकर लागत नाही, तुमचा मोसम यावा लागतो. त्या मोसम बघून तुम्हाला त्या ठिकाणी बघणार आहोत. आता बोलत राहिले की थोडा वेळ होणार आहे, तरी सुद्धा सद्गुरूच्या सानिध्यात, संतांच्या सानिध्यात थोडासा कधी कधी वेळ मिळावं, कधी कधी वेळ भेटत राहावे. हा, सुखामध्ये बी यावे आणि दुःखामध्ये बी यावे. दुःखात माताजी आले अकबरनगरहून, दुःखात आले होते, अप्पा आम्हाला मुलगा पाहिजे म्हणून. मुलगा झाल्यावर बी सुख झाले, सुखात येऊन सोनं घातले. मी त्याला काय म्हटले नाही, मी तुला सोनं घालावं लागते, मला अंगठी घालावं लागते, तुला लेकरं होते म्हणून मी काय म्हटले नाही. बरेचसे येतात त्यांच्या मनानं ते संकल्प करतात, संकल्प पूर्ण झाले की समाधान होऊन या ठिकाणी सेवा करत राहते. तसा अनेकांच्या मनोकामना सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेले आम्ही पाहतो. तर मंडळ आहे की या माणसाचं 2-3 वर्ष झाले वाटते, 4 वर्ष झाले तुमचं भेट होऊन, अजून बी आठवण ठेवलं त्याची.
हो, ठीक.
त्या मुलाला आणले होते हॉस्टेलमध्ये, कुठं कुठं इस्तू लागायचं, जाळ लावायचं, बक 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 जाळ लावायचं, पुस्तक जळून जायचं, कपडं जळून जायचं, असा भयानक परिस्थिती होतं मुखेडमध्ये. घाबरून गेले हे सगळं, कसं जाळ लागते बघतो म्हणून गेलो तिथं, पाहिलं सगळं समाधानकारक झाला, सगळं बंद होऊन गेले. तरी सुद्धा त्यांच्या तोंड बघितल्याबरोबर अजून आठवण ठेवलं. कुठे आहे मुलगा आता?
एक मुलगा नांदेडला आहे, दुसरा आले, तो सरांचा मुलगा आले सोबत.
सरांचा मुलगा. तर सांगायचं तात्पर्य, अशा प्रकारचे अनेक अडीअडचणी असलेले लोक कष्ट घेऊन येतात आणि निरसन करून घेतात. श्रद्धावान लभते ज्ञानम, भक्तिभाव ठेवल्यानंतर त्यांच्या मनोकामना ऑटोमॅटिक ते पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे तिथं येळगी, छोटा येळगी, मोठा येळगी म्हणून आहे तिथं. देवापूरकर तुम्हाला माहिती असेल, जुकल जवळ आहे छोटा येळगी, मोठा. छोट्या येळगीमध्ये एका मराठा समाजाचं घरामध्ये कुठं कुठं, हे 20 वर्षाच्या गोष्टी बोलतो तुम्हाला, कुठं कुठं ऑटोमॅटिक जाळ होत राहायचं आणि पाळण्याला जाळ लागले आणि लेकरू जळून मरून गेले तिथं त्या पाळण्यामध्येच. एवढा खतरनाक ते गोविंद महाराज म्हणून जुकलला आहे, ते महाराजांनी सांगितले तमलूरच्या अप्पाकडे तुम्ही जावा म्हणून. तिथं पहिले अजून हे बांधकाम झालेलं नव्हतं, इथं दरवाजा होता एक, त्या दरवाजाचा आडवा असं झोपला होता एक माणूस. म्हटलं आज का झोपलात तुम्ही? आल्याशिवाय मी उठणार नाही म्हणला. भयानक परिस्थिती गंभीर आहे, तुम्ही यावंच लागते. 20 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट आहे. चला म्हणून म्हटलं मी तिथं कुटीला अडकलेल्या ठिकाणी सुद्धा ती ऑटोमॅटिक जाळ होत होतं. तिथं जाऊन त्या ठिकाणी आम्ही तिथं जाळ होलले म्हणून त्यांनी काय केले, ते घर सोडायला लावले. घर सोडून दुसऱ्या घरामध्ये राहायला लावले. आणि ज्यांनी राहण्यासाठी घर दिलं होतं त्याला बी सुरू झालं, ह्याला बी सुरू झालं, किराणे दिलेल्या माणसाला. आम्ही जाऊन बसलो तिथं, बसल्याबरोबर ऑटोमॅटिक जाळ सुरू झाली तिथं. माझा पाठीमागे कुट्टी होतं, कुट्टीला जाळ सुरू झाली. आता ते गडबड करणारा माणूस समोरच होता. म्हटलं माझं समोर बसलेले आहे, आत्ता ठीक झालं ठीक आहे, होईना गेलं तर आता काय करायचं मी करून घेतो असं म्हटलं. एवढं म्हटल्याबरोबर आत्तापासून त्यांनी म्हटलं आप्पा तुम्हाला दर्शनसाठी मला यायचं आहे, उद्या येतो तुमच्या दर्शनाला म्हणून दर्शन घेतलं. येऊन सांगितलं आजपासून आमच्या गावाला तुम्ही यायचं गरज नाही, सगळा आनंद होते असं म्हणून सांगितल्यानंतर आता 20 वर्षाच्या काळामध्ये आतापर्यंत काही धक्का त्या ठिकाणी झालेले नाही. त्या प्रकारे मुगावला सुद्धा त्या प्रकारचा आम्ही कार्यक्रम घेतलो होतो 20 वर्षापूर्वी, तिथेही सुद्धा सगळं समाधानकारक गोष्ट झालेली आहे. आणि बाराळी, बारशेटवाडी, उंदरी, मांजरी, होतवाडी या भागामध्ये एक महादेव मंदिर आहे त्या कारखान्याच्या वरी, बाराळीचे आजूबाजू असलेल्या लोकांना माहिती असेल. तिथं 7 दिवस त्या डोंगरावरती राहून 400 लोकांचा भानामती बिलकुल क्लिअरिटी त्या ठिकाणी झालेले, निरसन झालेले. तर सांगायचं तात्पर्य या प्रकारे अनेक भाविक भक्त श्रद्धे ठेवून या ठिकाणी येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होत आहे. त्या प्रकारे तुमच्या सगळ्यांच्या मनातील मनोकामना महादेव पूर्ण करो एवढा अपेक्षा व्यक्त करतो. कारण सांगायचा वेळ नाही, आता करायचा वेळ आहे. एवढा अपेक्षा व्यक्त करून 2 शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नम पार्वती हर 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 हर.